हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. तर आता आजच्या भागामध्ये राणीच्या आईला हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलेलं असतं आणि डॉक्टरांनी त्यांची तब्येत खूपच सिरियस सांगितलेली असते आणि लवकरात लवकर त्यांचं ऑपरेशन करावं लागेल असंही सांगितलेलं असतं. राणी व बुवा तर खूपच टेन्शनमध्ये असतात. त्यांची शुगर इतकी अचानक कशी काय वाढली हे विचारू लागतात. आता राणीलाही प्रश्न पडतो की आईची शुगर अचानक कशी काय वाढली. लगेचच डॉक्टर आता आईंवरती ऑपरेशन लगेचच करावं लागेल असं सांगतात. इंद्रा व राणी ऑपरेशनसाठी होकार देतात आणि आपण शुगर त्यांची कमी झाली की लगेचच ऑपरेशनची तयारी करूयात असं सांगतात. आता इंद्रा व राणी दोघे जण व बुवाही त्यांच्यासोबत असतात आणि लगेचच आता ते हॉस्पिटलमध्येच रात्र काढण्याचा निर्णय घेतात. इंद्राही राणीसोबत हॉस्पिटलमध्येच राहतो. तो अजितला कॉल करून त्यांच्यासाठी डबे वगैरे सांगतो आणि अजित कॉलवरती बोलतच असतो. तेवढ्यातच आबा बोलतात की स्पीकरवरती फोन टाक. मालतीही तिथे येते आणि डॉक्टरांनी राणीच्या आईची तब्येत खूपच सिरियस आहे म्हणून सांगितलेलं असतं. तेवढ्यातच आता इंद्रा, राणी व बुवा जेवण करायला बसतात आणि बुवा म्हणतात की एकच डब्बा आहे, तुम्ही दोघेजण जेवण करून घ्या. इंद्रा बोलतो की त्याला काय झालं मग, आपण सगळे तिघेही जेवूत. इंद्रा बुवांच्या मुलाप्रमाणेच त्यांना घास भरवतो. बुवांच्या डोळ्यात खूपच पाणी येते आणि राणीही बघून थक्क होते. इंद्रा आता हॉस्पिटलमध्येच राणीसोबत राहणार असतो. लगेचच आता बुवांना ते जेवण वगैरे करून आतमधल्या कॉटवरती झोपवतात आणि टेन्शन घेऊ नका बुवा, सगळं व्यवस्थित होईल असं सांगतात. राणी व इंद्रा आता बाहेर कडाक्याच्या थंडीमध्ये बसलेले असतात. तेवढ्यातच गोधडी असते ती राणी अंगावरती घेते. इंद्रा तसाच मोकळा बसलेला असतो. राणी बोलते की सर, तुम्हालाही थंडी वाजत असेल, घ्या की थोडंसं अंगावरती. लगेचच ते दोघं एकमेकांच्या जवळ येतात. ते दोघे बोलतच असतात. तेवढ्यातच राणीला झोप लागते आणि ती इंद्राच्या खांद्यावरती आपलं डोकं ठेवून झोपी जाते. इंद्रा आता इकडे विचारात पडतो की का करत आहे मी इतकं सगळं राणीसाठी, कोण लागतात हे माझे, नक्की आमच्यामध्ये मैत्री आहे की मैत्रीपलीकड दुसरंही कोणतं नातं आहे, असं इंद्रा विचार करत असतो. आता इकडे सकाळ होते आणि डॉक्टर लगेचच ऑपरेशनची तयारी चालू करतात. राणीच्या आईची शुगरही नॉर्मल आलेली असते. आता लगेचच डॉक्टर त्यांना मेडिकलमधून काही औषधं आणण्यासाठी लिहून देतात. तेवढ्यातच अजित खाली जातो, पण मेडिकलमध्ये ती मेडिसिन्स भेटतच नाही. राणी बोलते की आता काय करायचं सर, कुठून आणायची मेडिसिन? नर्सही त्यांच्याकडे सारखी सारखी चकरा घालत असते की लवकरात लवकर ते इंजेक्शन मिळायला हवं, नाहीतर त्यांचा जीव धोक्यात जाऊ शकतो. इंद्रा आता इकडे कोणाला तरी त्याच्या क्लायंटला फोन करून सांगतो की मला हे हे औषध पाहिजे आहे, मी तुम्हाला लगेचच पाठवतो आणि ते मला लगेच हवं आहे असं सांगतो. ते औषध आता इंजेक्शन घेऊन एक तिकडून माणूस येत असतो. तेवढ्यातच त्याची गाडी पंक्चर होते आणि तो एका सुनसान रस्त्यावरती घाटामध्ये असतो. नर्स तर पुन्हा पुन्हा विचारतच असते की कधी येणार आहे ते इंजेक्शन आणि कोण घेऊन येणार आहे. इंद्रा त्यांना सांगत असतो की ते ऑन the vetch आहे, कधीही येऊ शकतं. राणी मात्र इंद्राला बोलत असते की सर कधी येणार आहे, सर कधी येणार आहे. इंद्रा राणीला समजावत असतो आणि ते औषध जर मिळालं नाहीच तर माझ्या आईचा जीव जाईल हो, इंद्रा सर काहीतरी करा. मालती व उर्मिला तर खूपच खुश असतात, कारण ते इंजेक्शन इथे मिळू शकत नाही आणि लांबून यायला तर खूप वेळ आहे, तोपर्यंत राणीच्या आईचा जीवही जाईल. उर्मिला आता इकडे एका बाजूला येते व जे काही हॉस्पिटलमध्ये झालेलं आहे ते विक्रांतला सांगू लागते. लगेचच आता विक्रांत तिकडे प्लॅन करायला सुरुवात करतो. इंद्रा इकडे जो काही घाटामध्ये इंजेक्शन घेऊन येणारा माणूस आहे त्याची गाडी जिथे आहे तिथे जाण्याचा निर्णय घेतो. तेवढ्यातच मालती त्याला रोखावते आणि बोलू लागते की ड्रायव्हर आहे तो जाईल, तुला जाण्याची काहीही गरज नाही. इंद्रा बोलतो की नाही आई, आता माझी इथे खास गरज आहे व तिथून निघून जातो. इंद्रा निघून गेल्यावरती लगेचच मालती राणीपाशी येते आणि राणीला खडसावून जाब विचारते की माझ्या इंद्राला तुझ्यामुळे काहीतरी झालं ना तर मी तुझं आता जगणं मुश्किल करून ठेवील. माझ्या चिकूलाही माझ्यापासून तू दूर केलंस आणि आता एक एक करून माझ्या माणसांना तू दूर करत आहेस. तुला काही समजतं की नाही गं? का आली आहेस आमच्या जीवनात तू? का माझ्या मुळावरती उठली आहेस?
राणी मात्र आधीच खूप टेन्शनमध्ये असते आणि मालती तिला अजूनच खडसावत असते. राणीचे हात ते पिऊन मालती तिला खूप बोलत असते. राणी विचार करत असते की आता काय करू मी. मालती बोलत असते की माझ्या मुलाला खरचटलं जरी ना तर माझं नाव मालती नाही, तुझं जगणं खूप मुश्किल करून ठेवील हा मी. इकडे विक्रांत प्लॅन बनवून बसलेला असतो. तेवढ्यातच इंद्रा आता ज्या माणसाने इंजेक्शन घेऊन आलेला आहे तो माणूस आता त्या माणसापाशी जाऊन इंद्रा पोहोचलेला असतो. तेवढ्यातच इकडे विक्रांतने जो काही प्लॅन केलेला आहे त्या प्लॅननुसार एक गन शूटर तिथे बसलेला असतो. डोंगराच्या दगडाआड तो लपलेला असतो आणि इंद्रा त्या माणसाकडून इंजेक्शन घेतच असतो. तेवढ्यातच तो गन शूटर इंद्राला गोळी चालवतो. आता पाहूयात इंद्रा नेमकं हॉस्पिटलमध्ये सुरक्षित येणार का राणीच्या आईचं इंजेक्शन घेऊन, की तिथेच गन शूटरच्या सामन्यात तो येईल. आता हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.